बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी केली जात असताना पेट्रोल पंप ठाणा येथे मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी केली जात आहे. यावेळी आपल्या मागे ही रॅली आहे, तुम्ही पाहू शकता, अशी भव्य रॅली यावेळी निघाली आहे. यावेळी आपल्यासोबत या समितीचे अध्यक्ष आहेत दीनदयाल देशभ्रतार साहेब. सर, काय सांगाल, ही जयंती आपण कशा पद्धतीने साजरी करता आणि काय मेसेज आपण जनतेला देणार आहात?
आज अनेक वर्षापासून आमच्या ठाणा पेट्रोल पंप जवाहरनगर भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात येते. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा कालपासनं आमच्या विहार समिती तर्फे गावामध्ये कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आणि एक आमच्या जो गाव आहे एक ऑर्डनन्स फॅक्टरीला लागून असल्यामुळे तिथे सर्व समाजातील लोक अनेक वर्षापासून राहतात. आम्ही सर्व मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो आणि आमच्या या रॅलीच्या निमित्ताने पूर्ण गावामध्ये अनेक ठिकाणी भोजनदानाची व्यवस्था करण्यात येते, पाण्याची व्यवस्था करण्यात, सरबतची व्यवस्था करण्यात येते आणि एक अतिशय आनंदाने हा एक सणासारखा आमचे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण गाव मिळून आणि आमचे समाज बांधव मिळून साजरी करतात. आणि याचा आम्हाला खरोखर एक आनंद आहे की मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यावर्षी एक प्रचंड प्रमाणात गावामध्ये सर्व एकजुटीने आज रॅली सकाळपासून निघालेली आहे आणि अतिशय आनंदाने गावामध्ये भ्रमण सुरू आहे. आणि निश्चितच आमच्या या रॅलीचा जो काही आमचा संदेश आहे तो सर्व समाजाला एकत्र करून आपल्या गावामध्ये आनंदाने सर्व समाज बांधव राहू अशा प्रकारे आमचा एक आनंदाचा एक कार्यक्रम व्यवस्थित दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येत आहे.
याचप्रमाणे आपल्यासोबत आमच्या गावाचे गायक आहेत, शाहीर आहेत. सर, एक गाणं आपल्याकडून आम्हाला अपेक्षित आहे, एक बाबासाहेबावर गाणं.
भीमाशी बेईमानी करण्यात शान नाही, अरे दिलेले हक्क हिसकावून घेण्यात शान नाही. अरे यावे मरणा महावीरा समान यावे, अरे खाटेवर खंगून मरण्यात शान नाही. भीमा घे पुन्हा जन्म तू ह्या दिनासाठी. भीमा रंजले गांजलेले त्रासले थकलेले, तुझ्या भेटीसाठी आधी आतुरलेले, वाट पाही तुझी जनता 9 कोटी. भीमा, घे पुन्हा जन्म तू ह्या दिनासाठी भीमा.
भीमा कोरेगाव गेले भीमा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.